हॅलो फ्रेंड्स, मी भारती, welcome back. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ पोळ्या कशा करायच्या, तसेच ते पोळ्यांना घाम येऊ नये व सकाळी केलेल्या पोळ्या संध्याकाळपर्यंत ताज्या मऊ लुसलुशीत कशा राहतील याची कणिक मळण्यापासून तर पोळी डब्यात ठेवेपर्यंत बारीक बारीक टिप्स कशा फॉलो करायच्या, काय टिप्स बघायच्या, काय काय काळजी घ्यायची हे सगळं मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नॉर्मल आपण जे गहू दळून आणतो गिरणीतनं तेच पीठ आहे. पीठ कधीही चाळून घेऊ नका. पीठ चाळण्याने त्याच्यामधले जे फायबर असतं ते निघून जातात आणि ते फायबर आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. म्हणून कधी पण पीठ न चाळता कणिक मळायला घ्यावी. 2 कप कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे व थोडं थोडं पाणी घालून फक्त आपल्याला पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. इथे खूप जोर लावून पिठाला मसाज नाही करायचं आहे, खूप रगडायचं नाही आहे, फक्त थोडं थोडं पाणी लावून पीठ एकत्र करून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता या एकत्र केलेल्या पिठाच्या गोळ्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून त्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे व आपल्याला हलक्या हातानेच त्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे व झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं, कमीत कमी 10 मिनटं त्याला मुरत ठेवून द्यायचं आहे. यावर झाकण नक्की ठेवा, याने पीठ कोरडं होणार नाही व आपण पोळ्या करू तेव्हा पोळ्या खराब नाही होणार. आता 10 मिनटानंतर तुम्ही बघा पीठ आपलं बऱ्यापैकी मऊ झालं आहे, एकदम सॉफ्ट झालं आहे. त्याला आपण आता पोळपाटवरती काढून घेऊ. खाली थोडंसं पीठ टाकून घेते आहे आणि पोळपाटवर आता त्याला आपल्याला 3 ते 4 मिनटं, कमीत कमी 3 ते 4 मिनटं छान त्याला रगडून घ्यायचं आहे. रगडताना बोटाने पुढे ढकलायचं आहे व हाताच्या पंजाने त्याला जोर देऊन कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. मी इथे बाऊलमध्ये भिजवली होती म्हणून मी पाटावर करते आहे, पोळपाटावर करते आहे. तुम्ही ताटात किंवा परातीमध्ये पीठ मळलं असेल तुम्ही तिथेही प्रोसेस करू शकतात. आणि याला तुम्ही बघा की कुठल्या पद्धतीने मी त्याला छान मसाज करते, त्याला रगडून घेते. तसंच तुम्ही त्याला रगडून घ्या. आणि आता बघा अगदी छान मऊ आपली कणिक तयार झाली आहे आणि गोळाही छान तुम्हाला दाखवते, एकदम लुसलुशीत तयार झाला आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करा. आधी नुसतंच पीठ एकत्र करून ठेवा आणि नंतर त्याला मसाज करून घ्या. आता जेवढी आपल्याला पोळी करायची त्याच्या हिशोबाने छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे व त्याला परत पोळी रगडून घ्यायचं आहे आणि त्याला पीठ लावून थोडं आधी लाटून घ्यायचं आहे. थोडं लाटून झाल्यावरती त्याच्यामध्ये तेलाचं बोट फिरवून घ्यायचं आहे. खूप पसपसीत तेल नाही लावायचं आहे, पण पूर्ण पिठाला जेवढं आपण लाटलं आहे त्याला पीठ तेल लागेल इतकं तेल लावून घ्यायचं आहे व त्याला मी व्हिडिओत बघा कसं बोटाने ठसे केलेत, त्याच्यावरती पीठ भुरभुरून मग त्याची घडी करून परत पीठ लावून त्याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित हाताने, बोटाने, हलक्या हाताने दाबून त्यांना परत हलकं हलकं लाटायचं आहे. पोळी लाटताना खूप जोर नाही द्यायचा आहे, हलक्या हाताने लाटा, म्हणजे त्याच्यातले 3 पदर व्यवस्थित सुटतात. आणि तुम्हाला कितपत जाड आणि बारीक पोळी पाहिजे त्याप्रमाणे पोळी लाटून घ्या. पोळी लाटताना शक्यतो आधी काठाकडनं पोळी लाटायची आहे आणि मग नंतर मध्यभागी तिला एकसारखं करून घ्यायची आहे. तुम्ही फॉलो करा व्हिडिओमध्ये मी कसं दाखवते ते. तर आपल्याला कितपत पातळ पोळी हवी आहे तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे आणि अशी मीडियम साईजची पोळी लाटून घ्या. आता तवा गरम झाल्यावरच त्याच्यात पोळी शेकायला ठेवायची आहे आणि पलटायची घाई नाही करायची आहे. एक बाजू थोडीशी झाली की मग एकदा उलटायची आहे आणि त्याला कोपरे दाबून दाबून शेकून घ्यायची आहे. खूप वेळा तव्यावरती पोळीला खालीवर नाही करायचं आहे, जास्तीत जास्त 2 ते 3 वेळातच पोळी उलटीपलटी करायची आहे. ही प्रोसेस फॉलो केल्याने पोळी कडक होत नाही व एकसारखी शिजते. आता एका बाजूने शिजल्यावर त्याला उलटं करून घ्यायचं आहे आणि मग त्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कपड्याने पण त्याचे काठ दाबून शेकू शकता. दोन्ही बाजूने आपली पोळी शेकून झाली आहे. तुम्ही बघा एकदम छान पोळी आपली शिजली आहे. तर त्याला आता आपल्याला तव्यावरनं काढून घ्यायचं आहे. तव्यावरनं कधीही डायरेक्ट डब्यात पोळी ठेवू नका, त्याला पोळीला घाम येतो किंवा त्याला वास येऊ नये म्हणून त्याला एका चाळणीत किंवा पाटली टोपलीमध्ये काढावं. पहिले पोळी तव्यावरनं उतरवल्यावर त्याला थोडंसं हाताने फोडून त्याच्यातली वाफ काढून द्यायची आहे आणि सगळ्या पोळ्या एका चाळणीवर किंवा टोपलीमध्ये पसरून ठेवायच्या आहेत. तुम्ही बघा किती छान आपल्या याला 3 पदर आलेले आहेत आणि पोळी किती मऊ एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. तुम्ही आता हे पूर्ण थंड झाल्यावरती डब्यात भरून ठेवा. सकाळी केलेली पोळी संध्याकाळपर्यंत अशीच मऊ राहील. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.